नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत बाळ जन्माला आल्यानंतर नाव ठेवण्याचा एक विधी आहे. आपल्या बाळाचे नाव हे काहीतरी वेगळे हटके असावे, इतरांपेक्षा ते लक्ष वेधून घेणारे आणि विशेष असावे असे सर्वच पालकांना वाटते. सध्या तर युनिक नाव ठेवण्यासाठी चाकोरी बाहेरची नावे ठेवण्याचाही ट्रेंड सुरू झाला आहे. अर्थात मुलाचे नाव ठेवणे हे एक मोठे जबाबदारीचे काम मानले जाते. काही वेळा नातेवाईक आणि इतर कुटुंबातील सदस्यही नावे ठेवण्यासाठी मदत करतात, त्यांना अनेक नावे सुचवतात. परंतु या सर्व गोष्टींमुळे एकूणच खूप गोंधळ उडतो की नेमके काय नाव ठेवावे. म्हणूनच मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओमध्ये स्वामींच्या नावावरून मुलामुलींची नावे सांगणार आहोत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. थोड्याच दिवसात महाराजांचा प्रकट दिन आपण साजरा करणार आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या नावावरून आपल्या बाळाचे नाव ठेवल्याने स्वामींची विशेष कृपादृष्टी असणार आहे. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अशावेळी त्यांनी आपल्या बाळाला स्वामींच्या नावावरून नावे द्यावीत. या नावांमध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे. एवढेच नव्हे तर सतत स्वामींचे स्मरण राहील. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते. अशावेळी तुमच्या बाळाचे नाव तुम्हाला सतत स्वामी स्मरणात ठेवतील. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया स्वामींच्या नावावरून मुलामुलींची नावे. स्वामीनाथ, स्वराध्य, स्वामीनारायण, स्वतेज, स्वामी, स्वर्णिम, स्वस्तिक, स्वयंभू, आध्या, अभिराम, अभिराया, अच्युत, अद्वित, अक्षर, अलिप्त, अलोका, अमर, अमृता, अमूल्या, अनघा, अनंत, अनिला, भुवनेश्वर, चिदानंद, ज्योतिर्मय, प्रशांत, अजित, ब्रह्मरूप, अनिरुद्ध, अर्चित, अरूपा, अश्विनी, अतुल्या, अवधूत, भगवंत, बिंदू, चैतन्य, चैतन्या, चैत्रा, चिन्मय, चिन्मयी, देवेश, दिगंबर, गौरी, गायत्री, गिरीशा, गुणवंत, हर्ष, इंदू, ज्येष्ठा, करुणा, कौशल्य, कीर्ती, कृतज्ञ, कुंदा, मंजिष्ठा, माऊली, निर्मल, निशिकांत, परेशा, परमेश, प्रणव, प्राणेश, रुद्र, रुद्रा, साजीवन, सारांश, साधन, सधुराज, सद्विचार, सहस्वत, साहस्य, सहीम, सहिष्णू, साहित, सहृदय, साई समर्थ, साई सार्थक, सकलेश, सकलेशा, साक्षी, समंजस्य, समन्वय, समर्पण, समर्पित, समर्थ, समर्था, सामर्थिक, समर्थ्य, समिधा, समीक्षा, संप्रीती, समृद्ध, संवेद, सम्यक, संयुक्त, सनातन, संकल्प, संकीर्तन, सार्थक, सात्विक, सत्यबोध, सौभाग्यम, सौमिल, सौमित्र, सौलोक, शिवम, श्री, श्रेया, श्रीधर, श्रीजनी, श्रीकीर्ती, श्रीमुग्धी, श्रीना, श्रीप्रभा, श्रीरूपा, शुभंकर, सिद्धा, सिद्धी, सिंधी, स्पृहा, श्रीजा, श्री अंबा, श्रीदेवी, श्रीहर्षा, श्रीकांता, श्रीनंदा, श्रीनिधी, श्रीपन्ना, श्रीरंजना, श्रीरेखा, श्रीशा, श्रीस्ती, श्रीविद्या, सुजल, सुखदा, सुमेधा, सुविमर्श, सुविमर्श, सुव्रत, स्वभक्ती, स्वभाव, स्वभावना, स्वभूमी, स्वधारिणी, स्वधर्मा, स्वाधीनता, स्वागतिका, स्वगुणा, स्वहंसिका, स्वहस्त, स्वकल्याणी, स्वकंता, स्वकीर्ती, स्वकृती, स्वक्षर, स्वलीला, स्वलेख्या, स्वमयुरी, स्वामी, स्वामिनी, स्वामिनिका, स्वानंदी, स्वरागिनी, स्वरंगी, स्वरात्री, स्वरिती, स्वरितिका, स्वर्णाक्षी, स्वर्णाली, स्वर्विमा, स्वार्थसाम, स्वरुची, स्वरुद्रा, स्वरूपा, स्वरूपिणी, स्वस्मिता, स्वस्नेहा, स्वतेजस, स्वावलंबी, स्वयमाला, तेजस, तेजस्वी, तेजिष्ठा, त्रिपदी, त्रिवद, त्रिवदा, उन्नत, वल्लभ, वर्णिता, विभा, विभूती, विक्रम, योगी, श्रीजा, श्रीनिधी, श्रीशा, श्रीजनी, श्रीकीर्ती, श्रीना, श्रीस्ती.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.